महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने बारावी परीक्षेचा निकाल आज जाहीर केला के आहे यंदाही या परीक्षेत मुलींनीच बाजी मारली आहे राज्यात येतना तब्बल त्र्याण्णव पूर्णांक सदतीस टक्के विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत यावेळीही मुलीच हुशार ठरल्या आहेत मंडळाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी पत्रकार परिषदेत बारावी परीक्षा निकालाची माहिती दिली या परीक्षेत एकूण चौदा लाख तेवीस हजार नऊशे सत्तर विद्यार्थी बसले होते यापैकी तेरा लाख एकोणतीस हजार सहाशे चौऱ्याऐंशी विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांची टक्केवारी पंच्याण्णव पूर्णांक चव्वेचाळीस टक्के इतकी राहिली आहे या परीक्षेत पुणे नागपूर छत्रपती संभाजीनगर मुंबई कोल्हापूर अमरावती लातूर कोकण नाशिक या नऊ मंडळातून विज्ञान कला वाणिज्य व व्यवसाय अभ्यासक्रम व आय टी आय या शाखांसाठी एकूण चौदा लाख तेहतीस हजार तीनशे एकाहत्तर नियमित विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती यापैकी चौदा लाख तेवीस हजार नऊशे सत्तर विद्यार्थी प्रविष्ट झाले असून त्यापैकी तेरा लाख एकोणतीस हजार सहाशे चौऱ्याऐंशी विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत निकालाची टक्केवारी त्र्याण्णव पूर्णांक सदोतीस इतकी आहे खाजगी विद्यार्थी म्हणून एकूण एक्केचाळीस हजार तीनशे बासष्ट विद्यार्थ्यांनी परीक्षेसाठी नोंदणी केली होती त्यापैकी चाळीस हजार सातशे पंच्याण्णव विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली यातील चौतीस हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी विद्यार्थी उत्तीर्ण झाले असून त्यांच्या निकालाची टक्केवारी पंच्याऐंशी पूर्णांक शहात्तर टक्के इतकी राहिली आहे या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल नेहरू नगर सोलापूर अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनल सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका